नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. पाहूया आज मी कोणती रेसिपी बनवते.
आज रेसिपी मी 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. मी आज दही पनीर बनवते. आज जी मी रेसिपी बनवते कोणताही मसाला किंवा ग्रेव्हीसाठी आपण जे वाटण बनवतो ते बनवणार नाही. आणि ही रेसिपी आहे ना झटपट होणारी आहे. केव्हाही आयत्या वेळेस घरी पाहुणे आले तर तुम्ही ही पनीरची रेसिपी बनवू शकता. सोप्या पद्धतीने रेसिपी मी आज आपल्याला बनवून दाखवते. प्लीज मैत्रिणींनो रेसिपी स्किप न करता पहा. पनीरचे असे मी क्यूब करून घेतलेले आहेत. पनीर ताजं असावं. 2 चमचे दही, दही आंबट नसावं. अर्धा चमचा काळी मिरी पावडर, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा कुटलेले जिरे, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा किसलेलं आलं लसूण, पनीर पुरतं चवीनुसार मीठ, पाव चमचा लिंबाचा रस. मिक्स करते. मिक्स करून झालेला आहे. हे पनीरचं बाउल बाजूला ठेवते. पॅन घेतले, 4 चमचे तेल. या रेसिपीमध्ये मी तेल घेतलेलं आहे. आता ही रेसिपी बनवताना त्यामध्ये आपल्याला तूपही वापरायचं आहे. 1 चमचा तूप. तेल आणि तूप गरम झालेलं आहे. अर्धा चमचा जिरं. जिरं व्यवस्थित फुललंय. 2 तमालपत्र, 4 तुकडे दालचिनी, 2 मसाला वेलची, 4 ते 5 लवंग, 2 लाल सुक्या मिरच्या, 2 स्लिट केलेल्या हिरव्या मिरच्या. मसाले परतून घेते फोडणीमध्ये. अर्धा चमचा किसलेलं आलं लसूण, मी आता गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. गॅसची फ्लेम बंद ठेवून आपल्याला हे मॅरिनेट केलेलं पनीर ॲड करायचं आहे फोडणीमध्ये. फोडणीमध्ये पनीर मॅरिनेट केलेलं मिक्स करते. वाटण घरामध्ये नसेल आणि पनीर असेल, दही असेल तर ही रेसिपी बनवू शकता. बाकी सगळं साहित्य आपल्या घरातलंच आहे. पनीर मॅरिनेट केलं तेव्हा मसाले वापरलेले आहेत. थोडीशी ग्रेव्ही आपल्याला हवी असेल तर ग्रेव्ही पुरतेच अगदी थोडे मसाले आपल्याला आता वापरायचे आहेत. काश्मीरी लाल तिखट अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट वापरले, ग्रेव्हीला छान रंग येईल. अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद, ग्रेव्ही पुरतं चवीनुसार मीठ. आता मी गॅसची फ्लेम ऑन केलेली आहे आणि गॅसची फ्लेम अगदी आपल्याला लो ठेवायची आहे, कारण यामध्ये दही वापरलेलं आहे. मसाले मिक्स करते. थोडं पाणी घालते. पाणी घालून एकदा मिक्स करते. जास्त पातळ ग्रेव्ही करायची नाही, दाटसरच ग्रेव्ही छान लागते. आता ही पनीरची केलेली रेसिपी ब्रेड, पराठा, भाकरी, नान, भात कशासोबतही खाऊ शकता. झाकण ठेवते. पाहूया, पनीर शिजायला जास्त वेळ लागत नाही. मी दही आणि लिंबू याचा वापर केलेला आहे, म्हणून मी अर्धा चमचा साखर वापरते. जर तुम्हाला ही रेसिपी बनवताना साखर वापरायची नसेल तर साखर स्किप करा. मिक्स करते, साखर घातलेली आहे. रेसिपी तयार.
गॅस बंद करते. थोडी चिरलेली कोथिंबीर. प्लेटमध्ये टोमॅटो, काकडी, गाजर आणि लिंबू घेतलेला आहे. आता सर्व करते यामध्ये मी दही पनीर. पनीरच्या रेसिपी world of shobha चॅनलवर अपलोड केलेले आहेत, आपण पाहू शकता. ज्यांनी कोणी world of shobha चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि छान रेसिपी पाहायच्या असतील तर प्लीज world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर रेसिपीचं नोटिफिकेशन आपल्याला पटकन मिळेल. आणखीन छान आणि व्हेरिएशन रेसिपी मी घेऊनच येणार आहे. नमस्कार.